गौराईच्या आगमनाचे दिवस म्हणजे घरभर आनंद, मंगलमय वातावरण आणि मोठा उत्साह असतो. म्हणूनच हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडायला हवा. गौराईचे स्वागत करताना प्रथम घराची नीट स्वच्छता करावी. नकारात्मक वस्तू व जुना कचरा घरात ठेवू नये. आगमनाच्या दिवशी भांडण, राग, वाईट शब्द वापरणे टाळा, कारण त्यांना शुभतेवर परिणाम होतो. गौराईचं आगमन करताना उंबरठ्यावर रांगोळी, तोरण व फुलांनी सजावट करावी. पाट ठेवून त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून गौराईच्या पवित्र जागवावे. गौराईची मूर्ती किंवा कलश आणताना देवीसाठी नवी साडी, हार, चुडा, बांगड्या, फुलं,
फळं, पूजेचे साहित्य तयार ठेवून आगमनाच्या वेळी गौराईचं आगमन गाणी गात, वाजत गाजत उत्साहात देवीला आणावे. स्थापना कर स्थापना करताना पाटावर हळदीचा टिळक काढून कलश ठेवावे. त्यावर नारळ, पान ठेवून देवीची प्राणप्रतिष्ठा करावी. गौराईसमोर दिवा लावून नैवेद्य द्या. यात गोड पदार्थ, मोदक, खीर, पुरणपोळी याचा समावेश असावा. घरातील प्रत्येक स्त्री पुरुषाने गौराईसमोर नम्रतेने प्रार्थना करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गौराईच्या दिवसात खोटं बोलणे, वाईट विचार करणे, अपशब्द वापरणे टाळावे, कारण हे देवीचा आगमन.
हे शुद्ध मनाने करायचं असतं. घरात प्रेम, एकता, आनंद ठेवून गौराईचं पूजन केलं तर तिचं आगमन खऱ्या अर्थाने मंगलमय ठरतं.